निवडणूक हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा सण आहे. तारखा जाहीर झाल्यापासून ते निवडणुकीचा निकाल येईपर्यंत देशभरात एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतो. पण देशातील अनेकांसाठी exit poll जाहीर होणारा दिवस हा सर्वात महत्त्वाचा असतो. मतदानानंतर जनमत चाचणीला सोप्या भाषेत exit poll असं म्हणतात. Exit poll लोकांनी निवडणुकीत कसं मतदान केलंय याचा एक अंदाज येतो. मतदार मतदान केंद्रातून बाहेर पडल्यानंतर त्यांच्या मुलाखतींच्या आधारे तसंच मतदार डेटाशी संबंधित इतर आकड्यांच्या आधारावर ही आकडेवारी ठरवली जाते. मोठ्या संख्येनं भारतीय एक्झिट पोलला तेवढंच महत्त्व देतात जेवढं ते प्रत्यक्ष निकालाला देतात. साधारणपणे मतदानाच्या शेवटच्या दिवशी exit poll जाहीर केले जातात आणि आज exit poll सर्वच मीडियाच्या माध्यमातून जाहीर केले जात आहेत. कारण अशा मतदानाबाबत अंदाज वर्तवणाऱ्या संस्थांना भारतीय निवडणूक आयोगानं सर्व टप्प्यात मतदान पूर्ण होईपर्यंत प्रतीक्षा करणं बंधनकारक केलंय. ज्या मतदारांना मतदान करायचंय त्यांच्यावर एक्झिट पोलचा प्रभाव पडू नये म्हणून हा नियम केला गेला. सध्या लोकसभा निवडणुकीच्या सहा टप्प्यातील मतदान पार पडलं असून आज सातव्या आणि शेवटच्या टप्प्यातलं मतदान सुद्धा पार पडलंय. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी exit poll जाहीर केले जातात. अनेक exit poll देखील अलीकडच्या वर्षात अनिश्चित सिद्ध झाले, कारण त्यानंतर परस्पर विरोधी निकाल हाती आले. गेल्या वर्षी अनेक सर्वेक्षणांनी छत्तीसगड आणि मध्य प्रदेश विधानसभेच्या निवडणुकीत विजेत्यांबाबत चुकीचा अंदाज लावला होता. तेलंगणा आणि छत्तीसगड राज्यातील विजेत्यांबाबतचा अंदाज मात्र बरोबर होता. आता आज जाहीर होणाऱ्या एक्झिट पोलची अचूकता कशी ठरवायची, exit poll म्हणजे नेमके काय आहे, ही आकडेवारी येते कुठून, याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. निवडणूक निकालाचे अंदाज व्यक्त करण्याचं सर्वात विश्वासार्ह माध्यम म्हणून एक्झिट पोलकडे पाहिलं जातं. मतदानानंतर मतदारांचा कौल विचारून गोळा केलेली माहिती एक्झिट पोलसाठी वापरली जाते. मतदान करून येणाऱ्या ठराविक क्रमांकाचा मतदार सॅम्पल म्हणून निवडला जातो. एक्झिट पोलसाठी विशिष्ट प्रश्नावली तयार करून मतदारांना प्रश्न विचारले जातात, मतदारांच्या मुलाखती घेतल्या जातात आणि त्यातून मिळालेल्या माहितीचा आढावा घेतला जातो. ही पद्धत नवीन नाही. याची सुरुवात एकोणीसशे सत्तावन्न मध्ये दुसऱ्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी झाली, जेव्हा Indian Institute of Public ओपिनियनने एक सर्वेक्षण केलं. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये exit poll सुरू झाल्यापासून किमान एका गोष्टीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली आहे, ती म्हणजे प्रतिसादकर्त्यांचा आकडा. पूर्वी वीस ते तीस हजार प्रतिसादकर्त्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर सर्वेक्षण केलं जात होतं. आज सर्वेक्षण संस्था दहा लाख इतक्या प्रतिसादकर्त्यांचं सर्वेक्षण करून माहिती मिळवतात. त्यामुळे अशा सर्वेक्षणाच्या आधारे मांडला जाणारा exit poll तंतोतंत नसला तरी निकालाच्या जवळपास जाणारा असतो असं समजलं जातं. Lokniti Centre for the Study of Developing Societies ही संस्था आता exit poll आयोजित करीत नसली तरी त्यांनी एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत सतरा हजार सहाशे चार प्रतिसादकर्त्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर exit poll आयोजित केला होता. लोकनीती या संस्थेनं आजही मतदानोत्तर सर्वेक्षण सुरू ठेवलंय.
Centre for the Study of Developing सोसायटीचे प्राध्यापक संजय कुमार असं सांगतात की जितक्या जास्त मतदारांकडून माहिती मिळेल तितकी जास्त ही आकडेवारी निकालाच्या जवळपास पोहोचू शकते. परंतु माझ्या अनुभवाच्या आधारे मी असं सांगू शकतो की संख्येपेक्षा आपण ज्या मतदार वर्गातून मुलाखती घेत आहोत तो मतदार वर्ग कोणता आहे हे जास्त महत्वाचं आहे. पण अलीकडच्या काळात दूरचित्रवाहिन्या स्पर्धेच्या दबावामुळे संख्येवर जास्त भर देतात. ते सांगतात की दोन हजार अठरा व दोन हजार तेवीस मध्ये छत्तीसगड विधानसभा निवडणुकीबद्दलचे अंदाज चुकीचे होते. मात्र दोन हजार सतराच्या उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत विजेत्यांबद्दल त्यांच्या संस्थेनं अचूक अंदाज वर्तवला होता. एखाद्या मोठ्या नमुन्याचा अर्थ अधिक अचूक परिणाम असेल का असं विचारलं तर मी नाही म्हणायला मागं पुढं पाहणार नाही. दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीस सालच्या सर्वेक्षणांमध्ये इतरही काही चूक झाली असावी. कदाचित तपासकर्त्यांनी काही खोट्या मुलाखती दाखल केल्या असतील ज्याचा आम्हाला वेळेवर अंदाज आला नाही, असंही संजय कुमार यांनी सांगितलं. पूर्वीच्या निवडणूक निकालावर आधारित अंदाज लावले जातात. याला स्विंग मॉडेल असं म्हटलं जातं. त्यात निवडक प्रतिसादकर्त्यांच्या मुलाखती घेऊन विविध पक्ष आणि आकड्यांच्या मागील निवडणुकीच्या निकालावर आधारित जागांचा अंदाज लावला जातो. परंतु यातही अनेक आव्हाने असतात. भारतातील स्थान, जात, धर्म, भाषा, शिक्षणाचा स्तर, आर्थिक वर्ग या सर्वांचा मतदानावरती परिणाम होतो. त्यामुळे अंदाज लावणं इतकं सोपं नसतं. त्यासह पूर्वीच्या मतांच्या आकडेवारीचा अंदाज घेऊन यंदा युतीमध्ये झालेले बदल, पक्षांचं विभाजन किंवा विलगीकरण या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन अंदाज करणं ही सुद्धा खूप मोठी जिकिरीची बाब ठरते. उदाहरणार्थ बिहारमध्ये भाजप आणि जेडीयूची युती जेव्हा स्पर्धा दोन पक्षांपुरती मर्यादित असते तेव्हा पूर्वीच्या निवडणुकीवर आधारित अंदाज करणं सोपं होतं. मात्र अधिकाधिक पक्ष यात सामील झाले तर गुंतागुंत वाढत जाते. मतमोजणीची पद्धत अतिशय वेळखाऊ आणि श्रमकेंद्रित असते, कारण प्रत्येक जागेसाठी अंदाज बांधावा लागतो. परंतु जसा जसा काळ बदलतोय तशी तशी कामाची पद्धती बदलत आहे. काही संस्थांनी मोजणी पद्धतीत नवनवीन शोध लावले आहेत, त्यामुळे तुलनेने कमी वेळ लागतो आणि संसाधने खर्च करून जास्तीत जास्त नफा मिळतो. Exit poll जाहीर करणाऱ्या संस्थेकडून सर्व मतदारसंघांचा समावेश केल्याचा दावा केला जात असला तरी काही जागांचे निकाल पूर्वीच स्पष्ट झालेले असतात. उदाहरणार्थ पंतप्रधान निवडणूक लढवत असलेली वाराणसी ही जागा, त्यामुळे सर्व जागांवर जाऊन मुलाखत घेणं किंवा प्रत्येक जागेचा अंदाज बांधणं आवश्यक नसतं. अनेक exit poll फक्त जागांची संख्या सांगतात, ते ते मतांचा वाटा किती आणि किती पद्धतशीर तपशील देत नाहीत. यालाही आपण exit poll मानावे का? मला वाटतं आता वेळ आली आहे जेव्हा आपल्याला वास्तविक exit poll आणि अंदाज पोल यातील फरक समजून घेण्याची आवश्यकता आहे, असं संजय कुमार यांनी सांगितलं. शेवट काय तर आज सगळ्याच मीडिया चॅनलवरती exit poll जाहीर केलेत, पण खराखुरा निकाल जाणून घेण्यासाठी आपल्याला चार जूनचीच वाट पाहावी लागणार आहे. राजकारणातल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.